संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले काय घडले त्यांच्या मार्च एकोणनव्वद चा तो काळा दिवस त्या औरंग्याने वळभूत तुळापूर येथे संभाजी राजांना हाल हाल करून ठार मारले आधी त्या औरंग्याने राजांचे डोळे काढले जीप छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्याने राजांचा एक एक अवयव वेगळा केला औरंग्याच्या के भीमेच्या काठी टाकून देण्यात आला आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्याच सामावलेला पाहून जणू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं राजाच ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होत त्या रक्ताची अंगार इतकी होती कि त्यामुळे त्या भीमा पाणी देखील थरारत होत आपल्या शंभू राजाचा देह विछिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता, हो होता। इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती औरंग्यानं तसा आदेशच काढला होता त्यानं फरमान सोडलं होत की कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तर त्याचे देखील तेच हाल होती जे राजांचे झाले औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होती रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती अरे ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही घरी कपडे धुवायचं काम करत असे नेहमी त्या दिवशी देखील कपडे घेऊन कपडे धुण्यासाठी आली जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते, ते रक्तांनी माखलेले तुकडे नदीच्या काठी पडलेले दिसले तिला आधी कळलंच नाही कि ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत तिला असं वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले असावेत कारण तिने ते जवळ जाऊन पाहिले नव्हते कपडे धुत असताना एक आतड तिच्या हाती आलं तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसाने साऱ्या लाजा सोडल्या आता अशी आताड देखील पाण्यामध्ये सोडायला लागले तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजी राजांचे आहेत काल औरंग्यानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले तू तिथे जाऊ नकोस नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील त्या ती औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसली आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे हे तुकडे आहेत हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घळा घळा पाणी वाहू लागले ती तशीच उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाली आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जण अश्रू गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहिले होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेखाचं रक्त हाड मास आपल्या गावात आलेलं आहे ते असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसून आहोत या गोष्टीच खूप दुःख वाटत आहे गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती आपल्या मुलाबाळांवरती आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराची आतडी त्यांचा कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे आपल्याला शोभून दिसत नाही तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे जितक तुम्हाला वाईट वाटता है, वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे त्या बादशाहची ताकद खूप मोठी आहे राजांच्या रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातली लोक गप्प बसलेली आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा हे सार ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कुणालाही येत नव्हती सगळे जण विचाराच्या गुंत्यांमध्ये होते पण ते जनाबाई मात्र खूप जिद्दीबाई होती आपल्या राज्यासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनाने पक्क केलं होतं ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं शिवाजीराजे आणि संभाजी राजांविषयी अनेक गोष्टी सांगून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हिलावून गेले होते असे बोलता बोलता रात्र बरीच झाली पण कुणीही आपल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती तेव्हा त्या ते पाटलेंबाईने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं हे पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला त्याने आपल्या हातातली काठी ठेवली आणि त्याला अग्नि दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार काय गाव जाळेल इतकंच ना आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतीरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदी किनारी एखादं बेवारच मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नि दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असंच शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे तेव्हा लांबूनच त्या ते गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत आणि आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू अग्निसंस्कार देऊया सर्वत्र एकच आवाज उठला सर्वत्र काळाभोर काळोख होता पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या तो होणारा गलका दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नीस म्हणाला हे काय चालवलं आहे बादशाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळते का तुम्हाला तेव्हा पाटलीनबाई म्हणाली माझ्या शिवाजी राजाच्या लेकराचं मास घारी गिदाडांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट असं गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर निघतो आम्ही वाड्यातून बाहेर पडली तिच्या बरोबरच जनाबाई आणि त्या गावातील सर्व स्त्री शक्ती देखील त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदीकाठी पोहोचले सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती बायकांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत त्या होती त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंगेचे सैनिक गाड झोपी गेले होते सर्व गावकरी दपकत दपकत त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी आग पेटवली मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले राजांचे कान बोटे हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाच्या मांसाचे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले त्या अंधारातच ते मासाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं कुणी फाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती त्या जागेतून बादशाहचा तळ देखील अगदी जवळच होता बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता लोकांची ही खुसबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केला आणि म्हणाला ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्नि द्या शंभूराजांना समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा भुगऱ्या खाणारा राजा हे आपला शंभूराजा हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पुरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा गोफणीतल्या दगडांनी प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये असं फरमान दिलं गोरखनाथ बुवानी बेलपत्र आणि तुळशी पत्र पाहिले शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला आग धडाधडा पेटू लागली त्या ज्वाळा त्या काळा कुट्टा आसमानाला भेदू लागल्या सगळे गावकरी ढसाढसा रडत होते स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते, होते। अर कुठुन कुठा अरे रायगडाच्या राजेश्वरा कुठून आलास रे पाखरा अरे सर्वांच्या डोळ्यातून अश्रुच्या धारा वाहत होत्या तांबडा फुटायच्या आधीच चिता विझवली गेली शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली ते गोविंद महाराष्ट्र म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ त्या जनाबाईचे राधाई पाटलिणीचे त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही तो मारणारा औरंग्या फक्त मेला पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले जय भवानी जय छत्रपती शिवाजी महाराज जय शंभूराजे